तुम्ही आता बघू शकता. आणि मी आता जाणार आहे वानखेडे स्टेडियमला. तर माझ आणि तुम्हाला मी वानखेडेचं स्टेडियम दाखवतो कुठं आहे ते. आणि तुम्ही बघा, हे बघा, हे साईडला तुम्ही असं येऊ शकता असं आहे. तर मी आता तुम्हाला दाखवणार आहे वानखेडे स्टेडियम, ते साईडला मी आता आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा आणि तुम्हाला नक्की हा व्हिडिओ आवडेल. बघा, तर तुम्ही माझे मेहनत मेहनतला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि अख्खा दिवस आज मी फिरलेला आहे. तर बघा, तुम्ही अख्खा दिवस फिरलेला आहे आणि मी आज ते काय खाल्लेलं नाही आहे, फक्त चहा नाश्ता केलेला आहे. तर तुम्ही आता बघू शकता. आणि वानखेडे स्टेडियम तुम्हाला दाखवतो कुठं आहे ते. तर तुम्ही बघू शकता, बघा, हे बघा. आणि हे साईडला वानखेडे स्टेडियम आहे. आणि मी पण बघितलेलं नव्हता, पण आज पहिली वेळ मी इकडं आलेला आहे. आणि तुम्हाला दाखवतो वानखेडे स्टेडियम कसं आहे ते. आणि इथूनशी अशी एंट्री होते. हे बघा, हे हे तुम्ही बघू शकता. हे बघा, हे आहे वानखेडे स्टेडियम. आणि इथूनशी अशी एंट्री होते. आणि इथून बघा किती गाड्या जातात. आणि आणि हे बघू शकता तुम्ही, वानखेडे स्टेडियम आहे इथं. इथूनशी अशी एंट्री होते. हे बघा, इथं तुम्ही बघू शकता.